नाही काळजी घ्या त्यांची आधीच तब्येत खराब आहे मागच्या बरेच आंदोलनांना आम्ही सोबत होतो व्यासपीठावर सुद्धा चालताना उठताना बसताना त्यांचे हातपाय थरथर करत म्हणून त्यांनी काळजी घेतली पाहिजे सगळं त्यांचं हे सातवं उपोषण प्रकृती पाहता सरकारकडे मागणी करणार आहात का किंवा मी त्यांना बोलताना आता तेच सांगितलं की आमच्याकडं जी जिम्मेदारी असेल त्यांनी मला आशीर्वाद दिला आहे आमदार होण्यासाठी त्यांनी जी जिम्मेदारी असेल ती आम्ही पाहू जी सरकारला बोलायची असेल किंवा जी अडमिशनामध्ये बोलायची असेल त्यांची जी भाग आमच्याकडे देईल तो आम्ही जिम्मेदारी पार पाडू सरकार त्यांनी समाज पिढ भावना त्यांच्या सोबत आहे त्यांनी त्यांना थोडं थोडं त्रास झाला तर मोक रस्त्यावर मिळतात यापैकी सरकार लक्ष देणारी पाटील यांच्या बरोबरच आता मोठ्या संख्येने समाज बांधव आम्हाला लोक शाळेत कशा पद्धतीने कारण की सरकारने अगोदर देतानाचा विषय जो केला होता परंतु कुठंतरी पेंटिंग राहते त्याची अंमलबजावणी झाली आता सरकार काय हा मनोज दादा पाटला मोठ पु सर्टिफिकेट त्यांच्या पहिल्या आंदोलनामुळे खूप जणांना होती त्यांची जी मागणी आहे सर्व समाजाची मागणी आहे आणि त्या मागणीसाठी सर्व समाज असतो आणि आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत आहे आणि निवडणुकीच्या सुद्धा मला जेव्हा लोकांनी विषाणत होतो की आरक्षणाबद्दल काय आहे म्हणतो म्हणून दादा जरांनी पाटील म्हणतो तसंच देशमुख नाही मला पहिल्यांदा ह्या विषयावर तुम्हीच बोललो पहिल्या सभागृहामध्ये सुद्धा हा विषय मी आढळला आणि बोलल्यानंतर मी सांगितलं होतं की सीडीआर जर तपास तर सर्व गोष्टी तुमच्या समोर येतील आम्हाला कुणी म्हणलं राजकारण करतं ह्याच्यामध्ये राजकारण कोणत्याही पद्धतीवर जी वस्तुस्थिती आम्ही सांगितली की तीच वस्तुस्थिती आपल्यासमोर होती टी व्ही फुटेज भेटतात कुठं कुणा कुठं त्यांचं सोशल मीडियावरती फिरतंय की म्हणजे समोर लोकांची जी वस्तुस्थिती ती समोर होते बीडचं बिहार होतंय का बीड आमचा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे आणि लोक म्हणतात पण ज्या मास्टर माइंड वाढले कराडमुळे हा विषय झाला जातीमध्ये तेढ निर्माण केलेलं आहे या माणसाला आठ टाकण्या शिक्षा झाली की व्यवस्थित काम आमच्या अंजली दमने यांनी अशी मागणी केलेली आहे की जे यांच्यासह जे सर्व आरोपी यांना कारागृहात हो। कार्यात हल काय वाटत तुमची काय मागणी असते माझी मागणी आहे माझी हीच आहे की जे मंत्रीपद आहे धनंजय मुंडे साहेबांकडं त्या मंत्रीपदामुळे कुठंतरी त्यांना संरक्षण भेटतं व्हीआयपी पी ट्रीटमेंट भेटतं त्याच पद्धतीने वाटतं अंजेरीताई दमान या आहेत जर ह्यांना मंत्री काढलं ह्यांचा राजीनामा जर घेतला तर मग त्यांना कुठंच ठरवायची अंजली दमाने अशा या आरोप केले आहे की आरोपीसाठी चॉईस ऑफ जेल आहे म्हणजे काय आरोपीला वाटेल तर जेल मध्ये ठेवायची अशी काय आहे मला ह्या विषयावरती माहिती